नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महिला सक्षमीकरणवरील आर्थिक सर्वेक्षण, गरजू आणि गरीब महिलांसाठी CSR अनुदान, corporate social responsibility CSR fund अनुदान महाराष्ट्र राज्यातील गरीब असुरक्षित लोकांना व समाजहिताचे कार्याकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात व्हॉइस ऑफ योजना दर्पण अंतर्गत आर्थिक सर्वेक्षण 2024 केले जात आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आता काही भ्रष्ट पत्रकार आणि काही सामाजिक कार्यकर्ते यांच्या मनात शंका निर्माण झाली असेल की एवढा पैसा देणार कोण व शासनाचा असा निर्णय नाही. अशा लोकांनी नीट काळजीपूर्वक ऐका. अनुदान देणार कोण व शासन निर्णय काय याची माहिती जाणून घेण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी CSR ही कंपनीची समाजप्रती जबाबदारी असते. कंपनी कायदा 2013ने CSR तरतुदी अंमलात आणल्या. कंपनी सुधारणा कायदा 2019 CSR तरतुदीमध्ये आणल्या जाणाऱ्या काही सुधारणा ओळखल्या आहेत, मात्र सुधारणा अद्याप लागू झालेल्या नव्हत्या. भारत सरकारचे माजी सचिव श्री अनिल बैजल यांच्या अध्यक्षतेखाली 2015 मध्ये CSR धोरणाच्या तरतुदीमध्ये सुधारणा करण्यासाठी उपाय सुचवण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली. उच्चस्तरीय समिती 2015च्या काही शिफारसी यापूर्वीच लागू करण्यात आल्या आहेत. HCL 2015 मार्ग मोकळा केल्यामुळे कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी 2018ची उच्चस्तरीय समिती कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय MCAचे सचिव श्री इंजेती श्रीनिवास यांच्या अध्यक्षतेखाली स्थापना करण्यात आली. CSR company कायदा 2013नुसार कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाकडून दंड टाळण्यासाठी पात्र कंपन्यांनी त्यांच्या विहित CSR निधी 31 मार्च 2024पर्यंत खर्च करणे आवश्यक होते. तथापि सरकारने असे म्हटले आहे की सुधारित CSR कायदा संभाव्यपणे प्रभावी आहे आणि कंपन्याकडे जुलै 2024पर्यंत त्यांच्या जमा झालेल्या CSR निधी वापरण्याची मुदत आहे. जर एखादी कंपनीकडे चालू असलेला प्रकल्प असेल तर ते पुढील 3 वर्षात त्या प्रकल्पासाठी निधी वापरू शकतात, अन्यथा त्यांनी 31 मार्च 2024पर्यंत निधी अनुसूची 7मध्ये सूचीबद्ध केलेल्या प्रकल्पावर खर्च करणे आवश्यक आहे.